श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे एक एप्रिल, वार मंगळवार आणि या दिवशी आलेली आहे अंगारकी विनायक चतुर्थी. नवीन वर्षाला सुरुवात झाली, गुढीपाडवा हा अगदी उत्साहात साजरा केला आणि यानंतर एकतीस मार्चला म्हणजेच काल आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन चैतन्यमय वातावरणामध्ये साजरा केला. त्यानंतर चैत्रशुद्ध चतुर्थीला विनायक चतुर्थी असं म्हणतात. विशेषतः म्हणजे नवीन वर्षातील पहिलाच विनायक चतुर्थी अंगारक योग जुळून आलेला आहे. विनायक चतुर्थीला अंगारक चतुर्थी हा योग जुळून आल्यामुळे हा अत्यंत शुभ मानला जातो, पुण्याचा मानला जातो. म्हणून यावेळी या दिवसाचे महत्त्व हे अधिकच पटीने वाढलेले आहे. जेव्हा चतुर्थी तिथी ही मंगळवारी येते तेव्हा अंगारक योग हा तयार होतो. अंगारक चतुर्थीला हा योग ज्यावेळेस तयार होतो त्यावेळेस हा अतिशय दुर्मिळ योग असल्यामुळे या दिवशी आपल्याला गणपतीची उपासना करायची असते, गणपतीला प्रार्थना करायची असते. या दिवशी पृथ्वी तलावरती नेहमीपेक्षा जास्त प्रमाणात गणेश तत्व हे जागृत स्वरूपात असते. त्यामुळे गणपतीच्या पूजेसोबतच व्रतासोबतच काही महत्त्वाचे उपाय केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज अंगारकी विनायक चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी कापूरसोबत आपल्याला ही एक वस्तू जाळायची आहे. यामुळे घरातील भांडणे, पितृदोष, वास्तुदोष, नजरबाधा, दारिद्र्य नष्ट होईल. आपल्या कुटुंबाची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होईल. घरात लक्ष्मीची अखंड कृपा होईल. ही वस्तू कोणती आहे, संध्याकाळी कापूरसोबत कशा पद्धतीने जाळायची, कोणत्या वेळेमध्ये जाळायची याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून कमेंटमध्ये ओम गम गणपती लिहिला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर संध्याकाळी तुम्हाला काय उपाय करायचा आहे त्याबद्दलची आता माहिती घेऊया. संध्याकाळी तुम्ही सहा ते रात्री बारा वाजेपर्यंत कधीही हा उपाय जो आहे तर तो अगदी करू शकता. संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते जर तुम्हाला शक्य असेल तर साडेनऊ वाजेपर्यंत जास्तीत जास्त हा उपाय करण्याचा तुम्ही प्रयत्न करायचा आहे. तिन्ही सांजेची वेळ असते, या वेळेमध्ये आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि या वेळेत सकारात्मक लहरी ह्या जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. या वेळेत आपण हा उपाय केला तर आपल्याला याचे अधिक पटीने फळ प्राप्त होते. गणपती बाप्पा हे आपल्या हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचे दैवत आहे, ज्याला विघ्नहर्ता, अडथळे दूर करणारे असे म्हणून देखील ओळखले जाते. त्यामुळे त्यांची पूजा केल्याने घरात सुख, समृद्धी, शांती येते असं देखील म्हटलं जातं. गणपती बाप्पा हे सकारात्मकतेचे प्रतीक आहे. त्यामुळे कोणतीही नवीन गोष्ट करण्यापूर्वी आता प्रथम गणेशाची पूजा करत असतो, म्हणूनच आपल्याला आजच्या दिवशी गणपतीची पूजा करायची आहे. त्या बाप्पाचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्याला घरामध्ये हा उपाय कशा पद्धतीने करायचा मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे हा उपाय स्त्री पुरुष कोणीही करू शकतं. आपल्या घरामध्ये दररोज गणपती बाप्पाची आपण पूजा करावी. आपले धर्मशास्त्र असं आपल्याला सांगतं, कारण गणपती हे विघ्नहर्ता संकटमोचन आहेत. त्यामुळे आपण जर त्यांची विधिवत पूजन केलं तर आपले अडथळे दूर होतात आणि त्याचबरोबर बाप्पा हे आपले विधिलेखित जे आहे तर ते देखील बदलण्याची ताकद ठेवतात. त्यामुळे आपल्याला संकष्टी चतुर्थीला गणेशाची पूजा करणं हे खूप महत्त्वाचं आहे. गणपती बाप्पांचा आशीर्वाद हा कायम आपल्यावरती यामुळे राहतो. घरामध्ये दर चतुर्थीला तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. घरामध्ये नेहमी गणपती बाप्पांची कृपा असते. तुमच्या घरामध्ये सतत भांडण, वादविवाद, क्लेश होत असेल, मग ही भांडणे नवरा बायकोची असेल किंवा आईवडील मुलांची असेल, तुम्हाला सतत आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत असेल, घरामध्ये वारंवार पैशांच्या आर्थिक अडचणी येत असेल, आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल किंवा कष्ट मेहनत करूनही तुमच्या कष्टाला मेहनतीला यश मिळत नसेल, तुमच्या कोणत्याही कामामध्ये तुमच्या मनोकामना पूर्ण होत नसेल, तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, त्याचबरोबर सतत अपयशाचा सामना करावा लागत असेल, घरामध्ये सतत आजारपण येत असेल, त्याचबरोबर आलेला पैसा आजारपणामध्ये निघून जात असेल, घरातील वातावरण हे नेहमी लक्ष्मी स्थिर ठेवण्यासाठी अनुकूल नसेल तर हा उपाय तुम्ही अवश्य करा. हा उपाय केल्याने तुमच्या घरातील सर्व संकटे, अडचणी, अडथळे दूर होऊन तुमच्या घराची, मुलांची, पतीची भरभरून अशी प्रगती होईल. तसेच घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहील. तसेच भरभरून आपल्या लहान मुलांवरती गणेशाची कृपा होईल. लहान मुलं घरामध्ये हट्टीपणा करत असेल, किरकिर करत असेल, यासारख्या मुलांवरती ज्या काही तुमच्या समस्या येत असेल या उपायाने त्या समस्या दूर होतील. सर्वात प्रथम तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून घ्यायची आहे. तुम्हाला हे वातावरण जे आहे तर ते मंगलमय करून घ्यायचं आहे. घराचा मुख्य दरवाजा हा तुम्हाला उघडा करून ठेवायचा आहे आणि तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे. मातीची पंती नसेल तर तुमच्याकडे प्लेट किंवा कापूर जाळण्यासाठी एखादं भांडं असेल तर ते तुम्ही घेऊ शकता. सर्वात प्रथम खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा आहे. जे सुकं खोबरं असतं त्याचा एक छोटासा तुकडा तुम्हाला त्या प्लेटमध्ये ठेवायचा आहे. जर तुमच्याकडे अख्खी खोबऱ्याची वाटी असेल तर ती तुम्हाला घेणं शक्य नसेल तर अख्खी खोबऱ्याची वाटी तुम्ही घेतली नाही तरीही चालेल, त्याऐवजी छोटासा तुकडा तुम्ही घेऊ शकता. त्यावरती तुम्ही पाच कापूरच्या ज्या वड्या असतात ना तर त्या तुपामध्ये तुम्हाला भिजवून घ्यायच्या आहे आणि त्यामध्ये ठेवायच्या आहे. जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर मग तुम्ही साधा कापूर वापरला तरीही चालेल. त्यासोबतच तुम्हाला अखंड जे फुलवाली लवंग असते तर ती ठेवायची आहे. एक छोटासा दालचिनीचा तुकडा तुम्हाला ठेवायचा आहे आणि दालचिनी ज्यावेळेस आपण घरामध्ये जाळतो त्यावेळेस माता लक्ष्मी हे आपल्यावरती कायम प्रसन्न राहतात, लक्ष्मी कायम स्थिर राहते. आता ह्या सर्व खोबऱ्याच्या वाटीत घेतलेल्या ज्या काही वस्तू आहेत तर त्या तुम्हाला जो कापूर आहे तर त्या कापूरच्या साहाय्याने तुम्हाला प्रज्वलित करायचे आहे. आता दिवा ज्या वेळेस आपण प्रज्वलित केलेला आहे त्याच दिव्याच्या साहाय्याने आपल्याला ह्या सर्व वस्तू कापूरच्या साहाय्याने प्रज्वलित करायच्या आहे. कापूर हा कधीच काडीच्या पेटीच्या साहाय्याने प्रज्वलित करायचा नसतो. खोबरं हे आपल्या घरामध्ये विघ्न दूर करण्याचं काम करत असतं आणि जोपर्यंत आपण घरामध्ये हा कापूर जाळत आहोत तोपर्यंत तिथे बसून तुम्हाला ओम श्रीं विघ्नहर्ताय नमः, ओम श्रीं विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आता ह्या सर्व वस्तू जळाल्या, खोबऱ्यातील जी अग्नी आहे तर ती शांत झाली की त्यानंतर सर्व वस्तू तुम्हाला निर्मल्यामध्ये टाकून द्यायच्या आहे. हे खोबरं परत तुम्हाला घरामध्ये वापरायचं नाही, कारण आपल्या घरातील जे काही विघ्न, दोष, संकटे, अडचणी आहेत तर ते त्यामध्ये आपण समाविष्ट केलेले आहे आणि जोपर्यंत कापूर जळत आहे तोपर्यंत या मंत्राचं तुम्हाला पठण करत राहायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो अगदी साधा सोपा उपाय आहे तर तो करायचा आहे. तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा जो फायदा आहे तर तो बघायला मिळेल. मुलांची भरभरून प्रगती होईल, घरातील दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी संपून जातील. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.